यंदाच्या गणेशोत्सवात महिलांवर होणारे अत्याचार, व्यसनमुक्ती संदर्भात जनजागृती आणि कल्याण पूर्वेच्या विकासाबद्दल देखावा तयार करण्याचं आवाहन शिवसेनेचे कल्याण पूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी गणेश मंडळांना केलंय. सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ कल्याणच्या वतीनं गणेश सजावट स्पर्धेतील मंडळांना बक्षीस वितरण करण्यात आली. त्यावेळी महेश गायकवाड बोलत होते. तरुण पिढीच्या कलागुणांना वाव देण्यासाठी सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ कल्याणतर्फे दरवर्षी गणेश सजावट स्पर्धेचे आयोजन केले जाते. मागील वर्ष दोन हजार तेवीसच्या गणेशोत्सवात संपन्न झालेल्या स्पर्धेतील मंडळांना बक्षीस वितरण करण्यासाठी कल्याण पूर्व येथील तिसाई मॅरेज हॉलमध्ये एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सोहळ्यात कल्याणचे एस सी पी कल्याणजी घेटे, समाजसेवक Vijay Pandit, crime P I Sable व इतर मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेत उत्कृष्ट मूर्ती सजावटीसाठी प्रथम क्रमांकाचा पारितोषिक सप्रेम मित्रमंडळानं पटकावला. तसेच उत्कृष्ट देखावा साकार करण्यासाठी प्रथम क्रमांक कोळशेवाडीच्या नवयुग मित्रमंडळानं पटकावला असून त्यांना एकवीस हजार रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. तसेच द्वितीय क्रमांक शिवगर्जना मित्रमंडळ असून रोख रक्कम पंधरा हजार आणि तृतीय क्रमांकाचा पारितोषिक रायवेली मित्रमंडळाला अकरा हजार रोख रक्कम व सन्मानचिन्ह देण्यात आले. याशिवाय शिक्षण, क्रीडा, सामाजिक व इतर क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विविध मान्यवरांना मंडळाच्या वतीने सन्मानित करण्यात आलं. गणेश सजावट स्पर्धेला यशस्वीपणे पार पाडण्यासाठी महामंडळाचे संस्थापक महेश गायकवाड, अध्यक्ष मुकेश झा, उपाध्यक्ष चैनू जाधव, भावेश सोनवणे, सचिव मधुर म्हात्रे, खजिनदार प्रशांत बोटे, मीना मुठे, वैशाली ठाकूर, प्रतीक महिले, तेजस देवकते, शंकर पाटील, देवीदास गायकवाड, कृष्णा पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मोठ्या उत्साहामध्ये गणेश स्पर्धकांना या ठिकाणी बक्षीस वितरण समारंभाच्या माध्यमातून त्यांना प्रत्येकाला मंडळाला उत्तेजनार्थक त्याचप्रमाणे असे अनेक बक्षिसे आपण या कल्याण पूर्व महामंडळाच्या माध्यमातून आपण या आज बक्षीस समारंभाचा कार्यक्रम आयोजित केला. या कार्य या महामंडळाचे अध्यक्ष मुकेशजी झा, चैनूजी जा उपाध्यक्ष चैनूजी जाधव आणि इतर सर्व सभासद यांच्या अथक मेह मेहनतीतून हा कार्यक्रम सफल झालेला आहे. या कार्यक्रमाची सुरुवात खऱ्या अर्थाने धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरुवात केली होती. अनेक वर्षापासून कल्याण, ठाणे जिल्हा, अंबरनाथ, उल्हासनगर इथपर्यंत धर्मवीर आनंद दिघे साहेब या ठिकाणी निरीक्षकच्या भूमिकेत या ठिकाणी यायचे आणि त्या त्याच्या माध्यमातून ते बक्षीस इतर मंडळाला, प्रत्येक मंडळापर्यंत पोचवायचे, द्यायचे. त्याचाच त्यांचेच एक त्यांच्या माध्यमातून त्यांनी जे कार्य सुरुवात केली ते अनंतकाळ अबाधित राहावं, त्यासाठी आपण कल्याण शहर महामंडळाच्या सांस्कृतिक महामंडळाच्या माध्यमातून आपण त्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. ह्या आयोजनाच्या मागचा जो आमचा जो ह्या कार्यक्रमाचा आम्ही जो संकल्प यासाठी नि निर्माण केलेला आहे की तरुण पिढीला या ठिकाणी एक प्रोत्साहन मिळालं पाहिजे, त्यांच्या कलाकृतीला वाव मिळाला पाहिजे, त्यासाठी आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे आज त्यांना आम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून आव आवाहन केलं आहे, महिलांवरती अत्याचार होणार आहे ते कसे अत्याचार होणारे कसे थांबतील ह्याची प्रतिकृती कलाकृतीमधून आपण दाखवा. त्याचप्रमाणे तरुण मुलं कसे निर्व्यसनी होतील, व्यसनापासून ला व्यसनापासून लांब राहतील ह्याच्या बाबतीत आपण प्रयत्न करा कलाकृतीच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे कल्याण पूर्व हा अनेक वर्षापासून विस्कळीत पडलेला शहर आहे. इतर शहरांपेक्षा अतिशय मागं असलेला शहर आहे. कल्याण शहरामध्ये कशा पद्धतीचा विकास झाला पाहिजे ह्याचीसुद्धा आपण गणेश उत्सवाच्या माध्यमातून, कलाकृतीच्या माध्यमातून, सजावटीच्या माध्यमातून आपण ते दाखवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आमच्यासारखे अनेक समाजकार्य करणारे त्याच्या पर्यायी व्यवस्था करतील आणि कल्याणपूर्व कसा सुंदर आणि सुजल असा स्वच्छ होईल याचा प्रयत्न या कलाकृतीच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी असणाऱ्या कार्यकर्त्यांना नक्कीच ह्याचा आदर्श घडवण्यात मदत होईल.